आपण देगलूर तालुक्यातील तडखेल या गावी आलेलो आहोत. तरी इथल्या ग्रामपंचायत मेंबर आणि तडखेलमधल्या गावकऱ्यांसोबत संवाद साधणार आहोत. संवादाचा विषय आहे घरकुल भरणं. तुमच्या गावामध्ये ओबीसी साठी किती घरं आलेले होते?
नव्वद घरं आले, एकूण नव्वद घरं आले ओबीसीसाठी. ओबीसीची कॅ कॅटेगरी नसताना डुप्लिकेट कलेक्टरच्या प्रमाणपत्र लावून घरकुल पैसे घेऊन दिले.
म्हणजे ओबीसी धारकांना घरं मिळाले का?
ओरिजिनल नाही, ते ग्रामपंचायत किंवा दुसऱ्या मेंबरनं कोणी कास्ट आणून दिलेत.
ओरिजिनल नाही.
दोन हजार सहाची एकत्रित कास्ट आहेत. डिप्टी कलेक्टरला आम्ही पत्र दिलो, शिवला दिलो, बी डी ओला दिलो, कोणी तक्रार मानायला तयार नाही. एक वर्ष झालं.
त्याबद्दल तुम्ही गाव गावातील मंडळी घेऊन तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना किंवा नांदेडच्या ऑफिसला जाऊन भेट दिली होती का?
हो, डी आर डी ऑफिसला भेटलो, शिव शिवसाहेबाला भेटलो, बी डी ओ साहेबाला भेटलो, सात आठ लोक जाऊन आले. त्याच्यावर आतापर्यंत काही प्रक्रिया आली नाही. माहिती अधिकारी दिलं तरी काही आलं नाही.
हे खरे लाभार्थी घरकुलपासून वंचित आहेत अशी अ, तालुक्यामध्ये चर्चा आहे.
हं.
तर मग घरकुल मिळाले कोण्या यांना, त्याबद्दल सांगाल?
हे डुप्लिकेट घरकुल मिळाले कोण? चांगल्या लोकांना मिळाले.
हं.
त्याच्यामध्ये ग्रामपंचायत सदस्य आहेत चार पाच आणि मोठे वतनदार आहेत, त्याला घरकुल आहेत.
हं.
ते घर चांगले असताना जागा ना असताना बांधकामाला जागा नाही, फक्त डुप्लिकेट प्रमाणपत्र लावून पैसे उचलू आले त्यांनी. पहिलं ओपनचे घर आले ते दहा बारा, बांधकाम केले दोनच, आणि व्हिडिओ आणि हे याच्या सल्ल्यानुसार बगर बांधकामाचे पैसे उचलून देऊ लागले. आता दुसरे नवीन आता घरकुल आलेत ऐंशी नव्वद, ज्याला घर आहे त्याला जागा नाही त्याला घरकुल मिळालेत, बगर बांधकामाचे पैसे द्यायला तयार आहे. म्हणजे याच्यामध्ये बी डी ओ आणि ग्रामसेवक सरपंच सामील आहे. ज्याला लाभ आहे त्याला घर आहे त्याला द्यायला तयार नाही नाही त्याला.
तुमच्या गावात एकूण किती घरं आलेली आहेत अशी आणि कुठकुठल्या कॅटेगरीसाठी आलेले आहेत?
आतापर्यंत दोन आता ही आलेत मिसळ चार चार कॅटेगरीसाठी दिलेत ऐंशी नव्वद घरं.
हं.
पहिलं ओबीसी साठीच होती, पहिलं ओबीसी साठीच होती.
हं, हं.
ओबीसी म्हणजे धनगर, लमानी, गोलेवार ह्याच्यामध्ये नाही. ओबीसी अलग आहे ती.
अच्छा. आणि एकूण किती घरं बांधण्यात आली की त्या घरांचं बजेट
काही नाही बांधण्यात काहीच आलं नाही, बांधण्यात एकही आलं नाही.
न बांधताच या घरकुलचं बि बिल काढण्यात आलेलं आहे?
बिलं काढले, बिलं काढले.
म्हणजे अ, आपल्या येथील सरपंच आणि अ, ग्रामसेवकांच्या संगनमताने हे सगळा कारभार चालतंय.
संगमतानं ग्रामपंचायत पंचायत समितीच्या ह्याच्यानुसार बगर बांधण्याचे बिलं दिलं जातं.
हं.
हा, ज्याला घर नाही त्याला बांधावं, बेसमेंट करावं, पैसे घ्यावं. आमचं म्हणणं गरीबाला ज्याला घर आहे त्याला दिले नाही, त्याला काही दिलं नाही.
म्हणजे खरे
नाही, ज्याला शासनाचा असा धोरण आहे की ज्याला प्लॉट नाही आणि त्याच्या नावाने घरकुल आलेला आहे आणि त्या प्लॉटासाठी पन्नास हजार रक्कम शासनानं द्यावं आणि त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्यावी अशी तरतूद झालेली आहे का?
आहे की आहे, पण त्याला त्याला बांधायच तयार नाही, बिलं तयार द्यायला तयार आहेत मग शासनानं न बांधता बिलं द्यायला तयार आहे.
पण पण अशी जागा गावामध्ये
बेसमेंटला पाच पंधरा हजार दिले, त्याचा एक बी कोणाचं बेसमेंट झालं नाही, एकही बी झालं नाही. कुठले पैसे देऊ लागले त्यांनी.
म्हणजे प म्हणजे पैसे घेऊन ही बिलं काढत आहेत अशी एकंदरीत चर्चा आहे समजा तुमची.
हा, पैसे घेऊन काढत, पैसे घेऊन काढत.
अजून आपण
म्हणजे हे पैसे घेऊन काढू नये आमचं म्हणणं आहे. ज्याला घर नाही ते बांधाव, बेसमेंट करावं, पैसे घ्यावं.
हम्म, हम्म.
बेसमेंट केल्याशिवाय पैसे देऊ नये शासनाला.
तर या संदर्भात आपण माहिती अधिकार अ, टाकल्याचंही अ, चर्चा आहे.
टाकलं होतं, मला काही दिले नाही अजून,
म्हणजे तुम्हाला माहिती अवेलेबल करून दिली.
काही दिलं नाही, माहिती दिली नाही. सीओ पण तक्रारी आले होते, ते जे आलेलं तुम्हाला रिपोर्ट देतो, खरं आहे ते खरं आहे, ग्रामपंचायतनं दिलेलं आहे, आम्ही काही चूक दिली नाही असं म्हणणं आहे. आमचं म्हणणं एवढं आहे की जे कास्ट डुप्लिकेट आहे, जे ओरिजिनल आहेत कास्ट त्याला द्यावं, डुप्लिकेट कास्ट आहे त्याला देऊ नये. त्याच्यावर योग्य ते कारवाई करावं डिप्टी कलेक्टर किंवा बी डी ओ. आमचं म्हणणं असं
म्हणजे ज्यांना घरं मिळालेली आहेत अशा लोकांच्या नावे अ, तीस तीस चाळीस चाळीस एकर जमीन असल्याचे विचार बोलल्या जाते, हे कितपत खरं आहे?
आहे. जमीनदार आहे, मोठे जमीनदार आहेत,
आहे का? हां.
दहा एकर पंधरा एकरचे घर आहेत, आहेत पन्नास टक्के लोक आहेत त्याच्यामध्ये, गरीब आहेत, चांगले बी आहेत.
अच्छा अच्छा. नेक्स्ट.
घरकुलबद्दल तुमच्या गावामध्ये फार समस्या दिसते, काय म्हणताय आपण?
घरकुलमध्ये एकूण लाभार्थी दोनशे ते सव्वा दोनशे लोकांना लाभ देण्यात आले. त्यामध्ये एस टीचे काय आहेत, ओपनचे काय आहेत, एस सी म्हणजे रमाई आवासमध्ये काय दिलेले आहेत, अजून म्हणजे ओ बी सी इतर असे दोनशे ते अडीचशे लोकांना लाभ दिले.
नाही नाही, रमाई आवास योजना हे अलग आहे, त्यांच्या त्यांचा त्यांचा तो कोटा आहे. तर फक्त ओबीसी जो आहे, ओबीसीच्या घरकुलबद्दल आपलं म्हणणं.
हो, म्हणजे एकूण ओ बी सी नाही, ओ बी सी ते सगळे मिळूनच बरेच बऱ्याचपैकी बऱ्याच लोकांनी बांधकाम न करता लाभ म्हणजे बिलं उचलण्यात आलेले आहेत. वीस ते पंचवीस टक्के लोक बांधकाम केले असतील, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक बांधकाम न करता बिलं घेतले.
बरं, खरे व लाभार्थी वंचित आहेत अशांनी एकत्रित येऊन याबद्दल उठाव करण्यासाठी काही
त्या ओबीसीमध्ये झाले ना, ओबीसीच्या ठरावामध्ये त्यांनी मोठ्या मोठ्या लोकांना म्हणजे बोगस प्रमाणपत्र काढून त्यांना लाभ देणे दिलेत आणि जे खरे लाभार्थी राहून गेलेत.
याबद्दल तुम्ही काही उठाव केलं नाही का बाबा खरे लाभार्थी राहून गेलेले आहेत, लाभार्थ्यांनी मिळून?
दिलेत ना गावातले काही बरेच जण तक्रार दिलेत, त्याच्यावर काही म्हणजे अजून काही निर्णय झाला नाही.
हं, हं.
अजून आपण इथं आपण सगळ्यांची आपण मुलाखत घेतलेली आहे, तरी आपण गावामध्ये जाऊन गावाची समस्या पाहून घेऊया.
डा.
बोला बोला नंबर आहे अमोल कुमार शिंदे. असल्या.
त्या गावचं मारा, गाव या गाव. हे घ्या.
हम्म. हम्म.